नॉनव्हेज लवरसाठी मी घेऊन आले आहे अगदी 5 ते 10 मिनिटात तयार होणारी सुकटची चटणी. अगदी सुकट साफ करण्यापासून ते बनवण्यापर्यंत संपूर्ण माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. खूप छान लागते ही चटणी, नक्की एकदा बनवून पहा. चला मग आता पटकन रेसिपीला आपण सुरुवात करूया. दोन प्रकारची सुकट असते, तर एक लाल कलरची आणि एक अशा प्रकारे व्हाईटिश कलरची. तर लाल कलरची जी सुकट आहे ना त्याचा व्हिडिओ मी आधीच माझ्या चॅनलवर अपलोड केला आहे, तुम्ही चॅनलवर जाऊन सर्च करून पाहू शकता. तर इथे मी थोडीशी व्हाईटिश जी असते ना ती सुकट घेतलेली आहे, तर ती पहिले चाळून घेतलेली आहे आणि निसून घेतलेली आहे. त्यामध्ये जी रेती वगैरे असते ना, असे खडे असतात म्हणजे मातीचे, तर ते मी काढून घेतलेले आहे. त्यानंतर एका भांड्यामध्ये ही सुकट घातलेली आहे. आता आपल्याला ही जी सुकट आहे ना ती धुवून घ्यायची आहे, त्यामुळे ह्यामध्ये मी पाणी घालणार आहे भरपूर असे आणि छान चोळून चोळून आपल्याला ही सुकट धुवून घ्यायची आहे. सुकटमध्ये पाणी घातल्यानंतर ती सुकट काढायला खूप अवघड जातं. तर जी चाळणी मी पहिले निसण्यासाठी वापरली आहे ना चाळून घेण्यासाठी, तीच चाळणी इथे आपल्याला वापरायची आहे. बघा अशा प्रकारे फक्त 1 मिनिटात सगळं पाणी आणि सुकट दोन्ही वेगळं होतं आणि पाणी किती घाण निघालं आहे तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आता लगेच आता आपण सुकट बनवायला घेणार आहोत. त्याआधी इथे पहा मी एक मोठा कांदा कापून घेतलेला आहे, टोमॅटो 2 ते 3 कट करून घेतलेले आहे आणि कोथिंबीर देखील कट करून घेतलेली आहे भरपूर अशी. त्यानंतर कढईमध्ये तेल घातलेलं आहे, त्यामध्ये घातलेले आहे 2 चमचे तेल. तेल थोडंसं गरम झालं की ह्यामध्ये कांदा आणि टोमॅटो संगच घालून घ्यायचं. त्यानंतर ह्यामध्ये घालायचं चिमूटभर मीठ. मिठाने काय होतं, हा जो कांदा टोमॅटो आहे ना तो लवकर मऊ होण्यास मदत होते. त्यानंतर मध्यम आचेवर मी 2 ते 3 मिनटं छान परतत सतत परतत हा कांदा टोमॅटो जो आहे ना तो मऊ करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता. अगदी जर तुम्ही म्हटलं ना मध्यम आचेवर तर फक्त 2 ते 3 मिनटं कांदा टोमॅटो मऊ होण्यासाठी लागतो. तर पहा असं सतत हलवत राहायचं म्हणजे लवकर कांदा टोमॅटो मऊ होतो आणि चिमूटभर मीठ घातलं की कांदा टोमॅटो लवकर गळण्यास मदत होते. त्यानंतर लगेच भरपूर अशी कोथिंबीर देखील घालून घेतलेली आहे. आता पहा कोथिंबीर देखील ह्यामध्ये छान प्रकारे मिक्स करून घ्यायची आहे. कांदा टोमॅटो छान प्रकारे मऊ झालेला आहे. आता ह्यामध्ये आपण घालूया सुके मसाले. पाव चमचा हळद घालायची, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ, म्हणजे 1 चमचा इथे मी मीठ घालून घेतलेले आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही चटणी दाखवलेली आहे. अजिबात बिना झंझट तुमच्या घरात जे साहित्य आहे ना त्यातच ही चटणी तयार होते. मसाले कसं आहे थोडेसे सुके सुके वाटतात ना, त्यानंतर असा पाण्याचा एक शिप करायचा ह्याला, म्हणजे छान ओलसर असे होतात हे सर्व मसाला जो आहे तो, आणि छान परतून घ्यायचा. तर आता ह्याला आहे ना थोडंसं तेल सुटू द्यायचं आहे आपल्याला, 2 मिनटं तरी असं छान परतून घ्यायचं आहे. तर इथे पहा आता छान ह्याला तेल सुटलेलं आहे. आता लगेच आता आपण ना परत एकदा परतून घ्यायचं आणि ह्यामध्ये सुकट जी आहे ना आपण धुवून घेतलेली आहे ती घालून घ्यायची आहे लगेच. ताईंनो अगदी झटपट असं मी तुम्हाला ही चटणी दाखवलेली आहे. व्हिडिओ पाहताना तुम्हाला थोडा जरी आवडला ना तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. आता सुकट घातल्यानंतर आहे ना की लगेच छान एक 5 मिनिटं तरी आपण असं परतून घ्यायचं, जेणेकरून ही जी सुकट घातलेली आहे ना ती मसाल्यांसोबत लवकर मिक्स होईल आणि छान प्रकारे लगेच आपली ही अशी झटपट अशी चटणी तयार होईल. तर पहा इथे 5 मिनटं छान परतला आहे, मी सर्व छान मिक्स झालेलं आहे. सुकट घातल्यानंतर आहे ना 5 मिनटं तरी छान हे असं ना गरम होऊन द्यायचं एकदम, त्यातून अशी वाफा बाहेर निघायला पाहिजे, म्हणजेच आपली चटणी छान ह्यामध्ये परतली गेली आहे. म्हणजे कमीत कमी 5 मिनटात तरी सुकट घातल्यानंतर छान यामध्ये परतून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी ह्यातून वाफा बाहेर पडत आहेत. तर छान आपली चटणी इथे झालेली आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. नॉनव्हेज लवरसाठी तर खूपच हा बेस्ट ऑप्शन आहे भाजीसाठी आणि खाण्यास याची चव जर म्हटली ना इतकी अप्रतिम लागते. आणि ही चटणी ना तुम्ही चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबरही खूप छान लागते, सर्व करू शकता. 2 चपात्या तुम्ही जास्तच खाल ही चटणी बनवली तर. वरून पण मी आता भरपूर अशी कोथिंबीर घालणार आहे, एकदम छान असा लुक येईल ह्या चटणीला कोथिंबीरमुळे. तर पहा इथे आपली सुकटची चटणी तयार आहे. नक्की एकदा बनवून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. परत भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद आणि जय महाराष्ट्र. Thank you video पाहिल्याबद्दल.